श्रद्धा आज मोठ्या मामीच्या घरी जाते म्हणत होती. तिला एक दोन वेळा म्हटलं जा जा, ठीक आहे. ती म्हणत होती मम्मा तू चल सोबत. आता एकटीच गेली. आता तिला मी चप्पल दिलं आणि ती गेली हंबा बघायला मोठ्या मामीला घेऊन. तर हे जाताना दिसले मला, म्हटलं हळूच यांचा व्हिडिओ काढून घेऊया. मी पण चप्पल घालून आले. श्रद्धा पटकन हंबाला, हंबाच्या पिल्लूला हात लावत नव्हती.
मस्त आहे ना?
आता हळूच गुपचूप बघितलं, थोडी थोडी हात लावायला लागली होती.
ते तसंच दिसतं.
आता घाबरत नव्हती जास्त.
मग आपले डोळे का नाही?
तुम्ही हात लावा की बघा.
काल परवा नेलं होतं तर हातच लावायला तयार नव्हती ती.
नाही काय करत, असंच लावा. छान आहे की नाही? इथं इथं या असं. इथं या की असं. हां, नाही रे बाळा, काय करत, तिकडे इकडे करा की.
तिला आत्ता कळलं की मी पण आली आहे म्हणून.
केस मऊ लागतात का नाही? अजून दाखवते, शिळी दाखवते. मग अशी
तर मोठ्या मामीने तिला दुसऱ्यांच्या शेडमध्ये नेलं. ते पण आमच्या चुलत्यांचंच शेड आहे. तिथं शेळी आहे म्हणून नेलं.
गाय नाही.
पण गाय दिसतोय मला.
बघा की हात लावून.
केवढं बेबी आहे हे.
छोटा आहे का?
हा, गाय एवढाच आहे.
गाय एवढं नाही बाळा. आता काय बघायचंय?
हात लाव की जरा त्याला.
नाही काय करत. इथं या की. हो का, इथं मी कसं पकडलंय. हा,
हम्म.
काय घाबरायचं नाही. मस्त. तिला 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 ते ते शेळीला जावा की बघा. उठवा तिला.
नाही.
असं घ्या की अशी काठी. उठवा बरं मारून.
मारायचं नाही म्हणा, हळूच उठवायचं. <laughs>
या या इकडं श्रद्धा, या
प्रेमानं उठवायचं. हा असं करायचं. बघ जा आता,
या.
नाही.
जा.
का मी बरं मी आहे, या. ती पण पळतोय अहो.
ती घाबरते बाळा, घाबरते ती.
ह्या शेळीला बाळ होणार आहे.
हे ते शेळीच्या पोटात बाळ आहे, ते बघ, ते बघ पोटात दिसते का?
हो का, इथे इथं. हो का इथं
पोट फुगले का नाही?
मोठं आहे का?
ह्याला लाव की, किती छान आहे हे. कसं मस्त आहे, किती सॉफ्ट केस आहेत ग ह्याचे, आहेत की नाही?
ऐक ना, मग ह्याचे का नसतं तेवढे सॉफ्ट?
हम्म. त्याचे ते आता मोठं झालंय, मोठं झालं की सॉफ्ट नसतात.
ऐक ना, बेबी हंबासारखंच दिसतंय ना?
हम्म. बेबी हंबाच आहे ते. कधी झालंय हो? किती महिने झालं?
आता पंधरा दिवस.
पंधरा दिवस.
हम्म. बघितलं का?
कोंबडी कुठं?
चला बघूया. अरे कोंबडी आपल्या शेडमध्येच न्यायला पाहिजे.
हंबा नाही ना काय करत हो, मला जाऊन दिलं. ए बाळा सर तिकडं, एशे ये इकडं, मला जाऊ दे इकडून. चल इकडून जाऊ दे, इकडून जाते मी.
ही ही तर बघा का
दिसत नाही का बाई?
अंड्याला बसली असेल ना, अंडी उबवत्या.
पिल्लं द्या की छोटे ह्याच्या हातात धरून.
ही कोंबडी अंडी उबवत बसली होती.
हो का इथं आहे. या या श्रद्धा इकडे. अहो शेडवर नेलं असतं तर काय भारी ताई.
हां
कोंबडी लगेच पकडते. तिला घाला की पाठी खाली.
हां. आता या आमच्या काकी आहे, त्यांच्याच घरातली कोंबडी आहे.
थांबा, तिला चपाती घालू.
त्या कोंबडी पाठीखाली घालणार होत्या, पण कोंबडी काही पटकन हाती लागत नव्हती.
छोटं वाला पाहिजे, छोटं वाला.
काकींनी गुपचूप एक छोटंसं पिल्लू पकडून घेतलं. आता इकडं घराच्या आत कोंबडी गेली आणि काकींनी दोन्ही दरवाजे लगेच लावून घेतले, जेणेकरून कोंबडी पिल्लाकडे येणार नाही
जा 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 की आता जा की.
बकरी झोपलेली परत उठली का?
आणि पिल्लू पण श्रद्धाला हातात घेता येईल.
बस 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 बस.
त्यांनी पण बघा कसं एकदम अबदार असं पकडलेलं आहे.
ते दरवाजा लावतात.
हा, नीट पकडायचं, छोटं पिल्लू आहे. अगं नीट पकड की, एक माझ्या हातात द्या. वाव किती छान आहे पिल्लू.
नाही काय करत पिल्लू छोटं काय करत.
अगं काहीच करत नाही, हळूच पकडायचं. हे बघ काहीच करत नाही. डोक्यावरनं हात फिरव, डोक्यावरनं हात फिरव.
नाही.
अरे डोक्यावरनं, हे बघ.
इकडे या, इकडे इकडे या, इकडे या माझ्यापाशी.
अगं ना, हा हे बघ डोक्यावरनं हात फिरव.
हा
नाही.
अगं हात असं प्लेन करायचं, प्रेमानं करायचं त्याला. दोन्ही हातानं पकड ग. अगं अगं.
काय करत नाही, पकड असं. चावत नाही ते.
किती छान प्रेमानं पकडायचं त्याला.
असं असं करा.
डोक्यावरनं हात फिरव त्याच्या,
फोटो काढते.
हात फिरव. करतय का काय?
नाही.
त्याच्या मम्माला दरवाजात कोंडून ठेवलंय, मम्मा येईल म्हणून.
नाही.
छान आहे की, असू दे, पकड त्याला, परत नंतर भे- भेटणार नाही पकडायला. छान आहे का? पप्पी घे एक छान पैकी.
नाही.
घे, काय नाही करत ते.
घे की, काय नाही होत. अशी पप्पी घ्यायची, डोक्याची पप्पी घ्यायची आहे अशी.
हो असे, हो असे, हो असे.
हे बघ, असं पकडायचं.
असं धरायचं असं.
माझ्याकडे द्यावं जरा.
बाय.
अ, खूप हळूच पकडायचं असतं त्याला, अबदार पकडायचं असतं.
हात लावा डोक्याला.
ये इकडं. हे बघ,
दोनच पेटी काढली तिने.
ते छान पकडलंय.
पंधरा पिले.
दोनच काढली. धर ना, पटकन ये.
पकडा की, पकडा की.
अगं परत नाही हात लावायला भेटणार. ही मोठी झाली ना. कुणाचीच एवढी छोटी नाहीत की नाही हो?
नाही, आमची जाईल.
मग ह्यांचीच फक्त छोटी आहेत.
नाही.
किती छान आहे बघ, कसं बसलंय, कसं छान बसलंय बघ.
घेणार आहे का? ठीक आहे, झाली इथं.
नख लागले रात्री, तिचं लागलंय का काय कोण असतो. ये.
आ.
हळूच पकडायचं,
पकड, काय नाही करत ते, चावत नाही, काय नाही.
काय नाही करत. तिच्यासोबत कोणी बसलं की मग पकडतीये.
आ.
पप्पी घे की, डोक्याची घे पप्पी, काय नाही होत. डोक्याची पप्पी घ्यायची. हे बघ, अशी अशी पप्पी घ्यायची.
हं, घे, काय नाही.
नाही.
काय नाही करत ग.
नाही.
बरं राहू दे,
नाही. नाही.
बरं राहू दे. पण मज्जा आली का? ते बघ कसं मम्मा मम्मा म्हणतंय. मम्मा कुठं गेली, माझ्या मम्माला कुठं ठेवलंय म्हणतंय. <laughs> आहे का?
आ. मग लाग.
अगं नाही त्याचं नख लागत, छोटं पिल्लू आहे, त्याला नख नसतं, नख नसतं त्याला बाळा.
ते नख नसतंय बाळा.
असं हात लावा की इथं, इथे लावा की.
असं आहे का? सॉफ्ट आहे की नाही?
हं, पिघे एक पिघे.
बघ.
पप्पी घे आता, कोंबडी येणार आहे.
पिघे.
आता कोंबडीला काढायचं बाहेर.
नाही.
हातात घे तोपर्यंत, मग परत कोंबडीला दर- घरात ठेवले की नाही कोंडून, काढायचं मग बाहेर.
हं, घे पप्पी.
नाही.
तोंडापाशी धर नुसतं असं.
नुसतं असं धरा, असं असं.
नाही.
खाऊन टाकू नको, प- पप्पी घे फक्त.
छान आहे का? मम्मा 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 म्हणते ते.
नाही.
घे की ग, बरं दे, बरं दे. छान आहे का पण? छान वाटतंय ना?
सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे ना? किती सॉफ्ट आहे?
बकरीपेक्षा खूप सॉफ्ट.
बकरीपेक्षा सॉफ्ट आहे व्हय. आणि त्या हंबापेक्षा?
त्या रेडकापाशी एक उभा राहून फोटो काढा तिचा
त्यापेक्षा पण.
कुठल्या?
त्या.
त्या रेडकाजवळ गेलो होतो की ती म्हणते सॉफ्ट लागतंय ते, मोठं का सॉफ्ट नाहीये? मोठं आता म्हणलं ते जून झालं. केस जून होतं तर आठवतात ना.
दूध काढणार का शेळीचं?
हं?
दूध काढणार का शेळीचं?
कोंबडी कोंबडी देऊ का हातात कोंबडी?
हं?
शेळीचं दूध काढणार का?
आपण दोघी काढूया की.
नाही.
का?
काय म्हणताय?
आपण दोघी काढूया म्हणतो. हा, आता सोडा.
काय काय?
शेळीचं दूध.
शेळीचं दूध होय. बघ मामी काय काय शिकवती.
लाभ शिरदे दूध काढा.
नुसतं पाय धरा, नुसतं हातात लावायचं.
नाही.
इकडे या,
अरे छान असतं बघ, नुसतं दाखवायचं.
इकडे या श्रद्धा, लवकर या.
मला बघायचं.
अरे हात लावायचा फक्त.
हात लाव मग मी घरी जाईन. इकडे एक मिनिट या.
नेणार नाही मग मामी काय दाखवत नाही परत.
हो का की एक मिनिट या की बाळा, एक मिनिट या की.
ये. अरे हे बघ काहीच करत नाही, हे बघ.
मला फक्त दूधच बघायचं.
दूध बघायचंय की हे बघ की, पण नुसतं बघ.
इथे एक मांडीवर ये की, मांडीवरती ये की,
बर मांडीवर बस, मांडीवर बस. बस दाखवावं करून.
मांडीवर ये की.
मांडीवर बस की, काय करत नाही.
इथं ये की, इथं मांडीवर या, इथं या.
नाही.
अगं मांडीवर ये ग, काय करत नाही.
अरे काय नाही करत बाळा, इकडे नुसतं असं काय नाही करत मी आहे की.
हा, हे बघ. मांडीवर घेतलं काय करत नाही, काहीच करत नाही.
खाली बैसा. हा.
खाली बस मामीच्या तिथं. हा असं. अगं बघ की नाही काय करत ग, तिचा पाय नाही लागत. हे बघ.
श्रद्धा थोडीशी घाबरतच होती. कसा वाटला हा व्लॉग कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
असू दे, असू दे.